Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. साऊथचा आयकॉन स्टार अल्लू अर्जुनला हैदराबाद पोलिसांकडून शुक्रवारी अटक करण्यात आली आहे. पुष्पा टूच्या प्रीमियर वेळी झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेच्या झालेल्या मृत्यूबाबत हैदराबाद पोलिसांकडून अल्लू अर्जुनवर ही कारवाई करण्यात आली आहे. चिकडपल्ली पोलिसांनी शुक्रवारी त्यांच्यावर अटकेची कारवाई केली आहे. चार डिसेंबरला पुष्पा टूच्या झालेल्या प्रीमियर वेळी मोठी गर्दी उसळली होती. त्यावेळी अल्लू अर्जुन थिएटरमध्ये आल्यानं त्यांना बघण्यासाठी लोकांची एकच झुंबड उडाली. त्यावेळी झालेल्या गोंधळात चेंगराचेंगरी झाली, ज्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतर अल्लू अर्जुन विरोधात एफ आय आर दाखल करण्यात आलाय. त्याच प्रकरणात आता अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे. हे संपूर्ण प्रकरण नक्की आहे तरी काय, अर्जुनला कोणत्या कलमाखाली अटक करण्यात आली आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. सगळ्यात आधी अल्लू अर्जुनला कोणत्या गुन्ह्याखाली अटक करण्यात आली आहे ते बघूया. हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये चार डिसेंबरला झालेल्या चेंगराचेंगरीत रेवती नामक एका महिलेचा मृत्यू झाला होता, तर तिचा मुलगा गंभीररित्या जखमी झाला होता. यानंतर अल्लू अर्जुन विरोधात एक एफ आय आर दाखल करण्यात आले. त्यानुसार बी एन एसच्या सेक्शन एकशे पाच आणि एकशे अठरा एक नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. बी एन एसच्या सेक्शन एकशे पाच नुसार सदोष मनुष्यवधाचा, तर कलम एकशे अठरा एक नुसार लोकांच्या जीविताला हानी पोहोचवण्याप्रकरणी अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे. अल्लू अर्जुनला झालेली ही अटक सध्या चर्चेचा विषय ठरतीये. ज्या प्रकरणात अल्लू अर्जुनला अटक झाली त्या प्रीमियर वेळी नक्की काय झालं ते बघूया. पुष्पा टू थिएटरमध्ये रिलीज झाला तो पाच डिसेंबरला, पण त्याआधीच पुष्पाचे प्रीमियर झाले. कित्येक ठिकाणी तिकिटांचे रेट वाढवून तर कुठे इतर जुळवण्या करून प्रीमियर आयोजित झाले. आता पिक्चर रिलीज होण्याच्या काही तास आधी आपल्याला बघायला मिळेल म्हणून हे प्रीमियर शो सुद्धा हाऊसफुल झाले. असाच एक शो होता हैदराबादच्या संध्या सेव्हन्टी एम एम थिएटरमध्ये. आरटीसी एक्स रोड हे हैदराबादमधलं थिएटर हब इथल्या कॉम्प्लेक्समध्ये सगळ्यात पहिलं थिएटर आहे. संध्या सेव्हन्टी एम एम बांधलं गेलं. अर्थात या थिएटरची हाईप मोठी. इथं पिक्चर पाहिली की बादशाह विषय याच थिएटरमध्ये बुधवारी चार डिसेंबरला पुष्पाचा प्रीमियर शो आयोजित करण्यात आला होता, ज्याला अपेक्षेप्रमाणे गर्दी सुद्धा झाली होती. आता ही गर्दी झाली होती अल्लू अर्जुनला मोठ्या स्क्रीनवर बघण्यासाठी, पण या गर्दीला मॅनेज करायचं गणित बिघडलं, कारण स्वतः अल्लू अर्जुनच या थिएटरमध्ये दाखल झाला. जसा अल्लू अर्जुन आला तशी लोकांची त्याला बघण्यासाठीची, त्याला भेटण्यासाठीची गडबड वाढली. एक तर नियोजन फक्त प्रीमियरचं होतं, पण अल्लू अर्जुन पूर्वसूचना न देता आला असं सांगण्यात येतंय. पण ज्याला मोठ्या स्क्रीनवर बघायला गर्दी झाली होती तोच प्रत्यक्षात आल्याचं एकच गोंधळ उडाला. पुष्पा टू चा प्रीमियर शो बघायला दिलखुश नगरचं एक कुटुंब आलं होतं.
यात एकोणचाळीस वर्षाच्या रेवती, त्यांचे पती भास्कर श्रीतेज आणि सावनिका ही नऊ आणि सात वर्षाची मुलं असं हे कुटुंब आलं होतं. ज्यावेळी अल्लू अर्जुन थिएटरमध्ये आला तेव्हा सगळ्या बाजूचे फॅन्स एकाच दिशेला जायला निघाले. गर्दीचं नियोजन फसलं आणि मोठी चेंगराचेंगरी झाली, ज्यात रेवती आणि श्रीतेज अडकले आणि बेशुद्ध पडले. ही चेंगराचेंगरी इतकी वाढली की फॅन्सला बाजूला करण्यासाठी पोलिसांना लाठी चार्ज करावा लागला. त्यानंतर पोलिसांनी रेवती आणि श्रीतेजला गर्दीतून बाहेर काढलं. त्यांना सीपीआर सुद्धा देण्यात आला. त्यानंतर या दोघांनाही विद्यानगरच्या दुर्गाबाई देशमुख हॉस्पिटलमध्ये आणण्यात आलं. पण तिथं रेवती यांना मृत घोषित करण्यात आलं, तर श्रीतेजची तब्येत गंभीर असल्याची माहिती पोलिसांनी माध्यमांना दिली होती. साधारण साडेदहा वाजण्याच्या सुमारास अल्लू अर्जुन थिएटरमध्ये आला आणि त्यानंतर हा सगळा गोंधळ झाला होता. जेव्हा प्रीमियर शो स्क्रीनिंग संपलं त्यानंतर अल्लू अर्जुन थिएटरमधून बाहेर आला. त्याची गाडी गर्दीत शिरल्यावर त्यानं सनरूफ मधून बाहेर येत लोकांना बाजूला सरकण्याची विनंती केली आणि मग तो पुढे निघाला. या सगळ्यावरून अल्लू अर्जुन आणि पुष्पा टूच्या टीमवर एकत्रित टीका झाली, कारण संध्या सेव्हन्टी एम एम हे प्रचंड गर्दी असलेलं थिएटर प्रीमियर शोला अल्लू अर्जुन येतील अशी कल्पना चाहत्यांना नव्हती आणि थिएटरच्या मॅनेजमेंटला सुद्धा. या सगळ्यावरून मात्र अल्लू अर्जुन आणि पुष्पाच्या टीमवर टीका झाली, कारण संध्या सेव्हन्टी एम एम हे प्रचंड गर्दी असलेलं थिएटर प्रीमियर शोला अल्लू अर्जुन येणार हे जसं चाहत्यांना माहित नव्हतं, त्याचप्रमाणे हे थिएटरच्या मॅनेजमेंटला देखील माहित नव्हतं. त्यामुळे अल्लू अर्जुन तिथे कसा येणार, तो आपल्याला गर्दीचं नियोजन कसं असणार याची काहीच तयारी नव्हती. अल्लू अर्जुन अचानक येण्यामुळे हे सगळं होणं अपेक्षित असताना गर्दीमुळे दुर्घटना होऊ शकते हे ठाऊक असताना अल्लू अर्जुन फक्त प्रसिद्धीसाठी चाहत्यांच्या जीवाशी खेळ केला का? हे सगळं झाल्यावर स्वतः तो गाडीतून कसा बाहेर पडला अशी टीका अल्लू अर्जुन आणि पुष्पाच्या टीमवर झाली आहे. दरम्यान पोलिसांनी संध्या थिएटरच्या व्यवस्थापकांविरोधात तर अल्लू अर्जुन आणि त्यांच्या सुरक्षा रक्षकांविरोधात गुन्हा दाखल केला होता. पुष्पा टू ची टीम प्रीमियरसाठी येणार असल्याची कोणतीही सूचना पोलिसांना देण्यात आली नव्हती असंही पोलिसांनी नमूद केलं होतं. दरम्यान अल्लू अर्जुन एफ I R मधून आपलं नाव वगळण्यासाठी तेलंगणा उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे, पण ही याचिका अजून सुनावणीसाठी आली नसल्यानं अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आहे. यासोबतच संध्या थिएटरचे मालक आणि इतर दोन कर्मचाऱ्यांना या आधीच अटक झाली होती. दरम्यान अल्लू अर्जुनला आता न्यायालयात हजर केलंय. आता न्यायालयाने अल्लू अर्जुन यास चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. अशाच माहितीसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.